क्या बात! गाठ कुणी सोडली? गाठ कुणी सोडली? कोणाला विचारून सोडली? नाव घ्या जरा. बरोबर आहे का नाही? नाव झालं पाहिजे, नाव. गाठ सोडायला हात लावायला कुणी सांगितला होता? बरोबर आहे का नाही सवासनी सगळ्या?
सासरचे निरांजन, माहेरची फुलवात, शिवाजीचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
क्या बात, किती सुंदर आहे बरं. म्हणजे नाव बी घेतलंय पण आपल्यासाठी खास. याच ठिकाणी विकी पाचंगे, बघा नवरी नवरदेव लक्ष ठेवा. विकी पाचंगे यांच्या वतीने पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. तुम्ही नाचायच्या आधी म्हणल्यावर नाचल्यावर किती बक्षीस येईल मला? असू द्या ना गरीबाला, है का नाही? क्या बात, क्या बघा है का? कॅप्टन इनामदार, कॅप्टन आहेत, इनामदार आहेत नवरीबाई. परत दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय गरीबाला. तुम्ही नाचायच्या आधी, नाचायच्या आधी एवढं आलंय म्हणल्यानंतर नाचल्यावर किती येईल? एखाद्याच्या पाठीवर मारा पण पोटावर मारू नका. हा, असं गाणं सांगतात का ते? कशाला उठतील मग ते? बिहले की ते? नाही, तुम्ही आधी उठायचंय. नाही, नवरीच्या बाजूने मी आहे ना, अगोदर तुम्ही डेअरिंग करायची आहे, है का नाही? कोणत्या बी कामाला नवरदेव कुठं असतात? पुढे असतात की नाही? थांबा थांबा, महिलांचं बक्षीस आलं, थांबा. आशा पासंगे, साक्षीताई पासंगे, बघा बघा हाय का? अजून दोनशे नवरी बाई, अजून नाचायचंय तवर दोनशे रुपये आले ती. तुम्ही नाचल्यावर पैसे किती येतील याचा विचार आहे का? लेडीज फर्स्ट आहे का? महिलांना प्राधान्य. आमची काय नवरी बाई भीती घाबरती काय? जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. कोमल पाटोळ्यावर प्रेमच तेवढं आहे महिलांचं. हा, माझी बाजू म्हणलं कीच उठल्या का नाही महिला म्हणणार जोरदार टाळ्या. आणि गाणं सुद्धा त्यांच्यासारखंच मी म्हणणार आहे, त्यांच्यासारखंच गाणं म्हणणार आहे. चार तुमच्या सोबत कलवऱ्या घेते ना, काय घाबरू नका तुम्ही, कलवऱ्या घेते मी. अगोदर नाचा म्हणलं तर म्हणले न ग, आणि आता म्हणते त्यांना घ्या ना पुढं. किती हुशार आहे का. चला कलवऱ्या चौघी जणी पुढे पुढं इकडे व्हा, चौकोन यांच्या संग नाचा. चार. शिव मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. देवा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. आहा, क्या बात. पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला, पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला. नवरी बाय, पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला. कशा एटीएमच्या नोटा यायला तुमच्यासाठी, माझ्याकडे गरीबाकडे आहे का नाही? तुम्ही यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. क्या बात. दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला, दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला. दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला. मेकअप धुवून आलेत नाचायला, तुम्ही यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बानाई, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
चला ओहो बघा स्वतः मेजर साहेब डान्स करत बरं आहे का? आनंदच गगनात माहोन आहे, कारण लक्ष्मी नारायणासारखा जोडा लागलेला आहे. बरोबर आहे का नाही? आता जायचं नाही, नाचायचं आहे. हा तिसरं पत्र विष्णूला विष्णूच्या रखुमी. तुम्ही बी इकडे आल्यावर किती बरं होईल सांगा बरं. एकटे एकटे दिसायला लागले ते, माहित आहे का? बरोबर आहे का नाही? तुम्ही यावे लग्नाला हळद लागली, हळद लागली बाराही, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाराही तुला. क्या बात है, होऊ द्या धिंगाणा. चौथा पत्र, चौथा पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला. चौथा पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला. ओहो, चौथा पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला. बारीक झालं पाहिजे, बारीक नवरी नवरदेव. सारी यावी लग्नाला हळद लागली, हळद लागली बाराही तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाराही तुला. देवा पिवळा, राया पिवळा, गाला पिवळा. आहा, क्या बात!
अगं झाली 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 नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. होऊ दे. हळू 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 चाल ग काळू निमुनी मनात, हळू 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 चाल ग काळू निमुनी मनात, अगं बया निमुनी मनात, बया बया निमुनी मनात. काळूबाईच्या नावानं. अगं झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. होऊ दे. आहा. हळू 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 हळू. नवरी बाई, अगं बाई ग, हळू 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 चाल ग काळू निमुनी मनात, हळू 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 चाल ग काळू निमुनी मनात, अगं बाया निमुनी मनात, बाया बाया निमुनी मनात. क्या बात है, चांग भले. तरी म्हणलं कोमल पाटोळेचं कॉलर टाईट आहे म्हणलं खाली होईल का? अग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. हो दे.
धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला. घाम आला आम्हाला दोघीला, हाय का नाही? ते नऊ बघा नवरदेवाचा ह्यांना बी घाम आणलाय. धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला. जोरदार टाळ्या.